जगातील वाघांची राजधानी म्हटल्या जाणाऱ्या चंद्रपूर इथं ताडोबा फेस्टिव्हल दिनांक 1 ते 3 मार्च दरम्यान होत आहे. त्याचं औचित्य साधून आयोजित कार्यक्रमात 71व्या मिस वर्ल्डच्या टीमनं राज्य सरकारच्या सेव्ह द टायगर मोहिमेला पाठिंबा जाहीर केला. 112 देशातून आलेल्या विश्वसुंदरींनी पाठिंबा जाहीर केल्यानं वाघाच्या संरक्षण आणि संवर्धन याबद्दल जगभरात अधिक जागृती होईल, अशी भावना वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी येत्या आठवड्यात ताडोबा फेस्टिव्हलमध्ये सहभागी होण्यासाठी आणि त्यावेळेस ताडोबा सफारीचा आनंद घेण्यासाठी मिस वर्ल्ड टीमला आणि त्यातील स्पर्धकांना यावेळी निमंत्रण दिलं. वन विभागाचे प्रधान सचिव बी वेणुगोपाल रेड्डी, मिस वर्ल्ड संस्थेच्या प्रमुख आणि CEO Shrimati Julia Morley, 2023 या वर्षाची मिस वर्ल्ड विजेती कॅरोलिना जमील सैदी यावेळी उपस्थित होते. मंत्री मुनगंटीवार म्हणाले, वाघांची संख्या 2016मध्ये 3890 होती, जी 2023मध्ये 5575वर पोहोचली आहे. त्यातही भारत आणि नेपाळ दुप्पट आकड्यांसह आघाडीवर आहेत. मिस वर्ल्ड टीमचा जागतिक प्रभाव लक्षात घेता त्यांचं आदरातिथ्य करणं वाघांच्या संरक्षणाचं निरंतर यश जागतिक स्तरावर घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचे वाटते, जेणेकरून आगामी अनेक पिढ्यांपर्यंत वाघ जंगलात राहू शकतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही वाघाच्या संवर्धनासाठी ताडोबा अभयारण्यात झालेल्या प्रयत्नांचं कौतुक केलं. मिस वर्ल्ड संस्थेच्या प्रमुख आणि CEO Shrimati Julia Morley म्हणाल्या, आम्ही स्वतः नकारात्मक बदलाच्या अँबॅसेडर असल्यामुळं या विशिष्ट संदेशाचा प्रचार करणाऱ्या समारंभात आम्हाला आमंत्रित करण्यात आले याचा आम्हाला अभिमान वाटतो. वाघ म्हणजे केवळ सौंदर्य आणि ताकदीचे प्रतीक नाही, तर आपल्या पृथ्वी तलावर पर्यावरणीय संतुलन साधण्यासाठी त्याचे विशेष महत्त्व आहे. या सुंदर प्राण्यांना स्थिर भविष्य देण्यासाठी करण्यात येणारे प्रयत्न पाहून आम्हाला आनंद झालाय. या अभियानाचा उद्देश त्यांच्यापासून त्यांचे निवासस्थान हिरावून घेणं, त्यांची वैध शिकार करणं आणि मनुष्य आणि वन्यजीवनातील संघर्ष यामुळं वाघांना सामोरा जाव्या लागणाऱ्या धोक्यांवर प्रकाश टाकण्याचा आहे. वाघांच्या संख्येत यशस्वीरित्या झालेली वाढ हा आसपास राहणाऱ्या समुदायात आणि वन्यजीवांमध्ये सहजीवनास प्रोत्साहन देण्याबाबत सरकारच्या रणनीतीचा परिणाम आहे. हे यश साजरे करण्यासाठी ताडोबा फेस्टिव्हलचं आयोजन करण्यात येणार आहे.